नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
महाराष्ट्रातील सर्व 48 जागा महाविकास आघाडी जिंकणार, उद्धव ठाकरे यांची भीमगर्जना. मराठा आरक्षणाची सुनावणी लोकसभेच्या निकालानंतर सरकारच्या वेळकाढूपणावर हायकोर्टाने मारले होते फटकारे. खोटं बोल पण रेटून बोलण्याचे फडणवीसांवर संस्कार, सुशीलकुमार शिंदे यांच्या फडणवीसांच्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर. फडणवीसांची आड्डम मास्तरवर टीका, त्यांनी कोणालाही पाठिंबा दिला तरी कामगार मोदींनाच मते देतील, दिले स्पष्टीकरण. सातपुते प्रणिती शिंदे नव्हे तर ही लढाई मोदी विरुद्ध राहुल गांधी यांची, फडणवीसांनी सोलापुरात केले आवाहन. उमेदवारीत डावललेल्या ढोबळेंना फलकावरही स्थान मिळेना, नाराज समर्थकांनी दिला भाजपचा राजीनामा. सलमानची सुरक्षा ही सरकारची जबाबदारी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घरी जाऊन घेतली भेट. राजस्थानचा ऐतिहासिक विजय, जॉस बटलरचे झंझावाती शतक आणि वाया गेली सुनील नरेनची मेहनत. संजय राऊत यांच्या स्वागत मिरवणुकीत भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांच्या सहभागी. गोल्डन नगरसेवकाने फाटकी साडी नेसून भरला सोलापूर लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज.